लोकशाही प्रक्रियेत महिलांचा सहभाग वाढावा आणि उत्स्फूर्तपणे महिलांनी मतदान करावे, महिला सक्षमीकरणाला चालना मिळावी या हेतूने केंद्रीय निवडणूक आयोगाच्या संकल्पनेतून कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी सायली सोळंके आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार महेश सावंत यांच्या सहकार्यातून कोपरगाव शहरातील नामदेवराव परजणे पाटील लॉ कॉलेजच्या मतदान केंद्रावर पिंक बूथची निर्मिती करण्यात आली. या मतदान केंद्राचे संचालन करणाऱ्या मतदान केंद्राध्यक्ष सह सर्व कर्मचारी महिलाच असून मतदान केंद्राच्या सुरक्षेसाठी देखील महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पिंक बूथवर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसह अनेकांनी भेट दिली.
यामागचा उद्देश काय?
पिंक बूथच्या ठिकाणी हे पूर्ण महिला कर्मचाऱ्यांच्या कडून संचलित केले जाणारं बूथ आहे. या ठिकाणी PRO, PO 1, PO 2, PO 3 या सगळ्या महिला कर्मचारी आपण त्या ठिकाणी नेमलेल्या आहेत. याचा उद्देश एकच आहे की महिलांनी जास्तीत जास्त मतदान प्रक्रियेत भाग घ्यावा आणि घराच्या बाहेर पडून मतदान करावं, याच्यासाठी त्यांना प्रेरित करण्यासाठी आपण पिंक बूथ या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं पिंक बूथ या ठिकाणी नामदेवराव परजणे शाळेच्या त्या ठिकाणी आपण संचलित केलेलं आहे. त्या ठिकाणी महिलांचा प्रतिसाद देखील अतिशय चांगला आहे.